नमस्कार माझ्या सगळ्या मैत्रिणींना, ताईंना, कशा आहात सगळेजण? मस्त राहा, मजेत राहा. तर मी lifestyle janhavi माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना खूप आनंदाचा जावो.
मला आज माझ्या दिवाळीला घेतलेल्या साड्यांचं कलेक्शन कसं आहे ते दाखवणार आहे आणि काही ब्लाऊज पण आहे, त्यांची डिझाईन ही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत बघत राहा. तर चला मग दाखवते तुम्हाला. मी माझ्या ह्या ब्लाऊजपासून सुरुवात करते बघा. आणि ह्या ब्लाऊजची माझ्या डिझाईन तुम्ही बघू शकता. ह्या साडीवरचा हा ब्लाऊज आहे बघा. ही साडी आहे, ही साडी बघू शकता माझी तुम्ही, आता दिवाळीला घेतलेली मी. आणि बघू शकता साडी वेअर केल्यानंतर तर इतकं छान दिसत होतं ना, मला खूप साडी आवडली होती ही पण. ही अशी डिझाईन येते बघा, पूर्ण तुम्हाला खोलून दाखवते मी, पण त्याच्या आधी तुम्हाला डिझाईन त्याच्यावरचा ब्लाऊज दाखवते. तर हा त्याच्यावरचा ब्लाऊज आहे बघा. आणि हा ब्लाऊज आहे तो रेडीमेडच होता, त्याच्यावरती बघू शकता तुम्ही. ह्या असा त्याला असं बेल्ट आहे बघा. आणि इथं खाली आपण असं पाठीमागे त्याला नॉड आहेत ते आपण बांधू शकतो. साडी वेअर केल्यानंतर त्याच्यातूनच ते पाठीमागून साडीचा पदर घ्यायचा आहे. याची डिझाईन सगळ्यांना माहीतच असेल, पण ज्यांना कोणाला माहीत नाही त्यांना मी सांगते बघा. हा खूप छान ब्लाऊज होता आणि मी वेअर केल्यानंतर इतका छान दिसत होता, तुम्ही बघितलं पण असेल. मी फोटो टाकलेले आहेत बघा बाहेर गेल्यानंतर ह्या साडीवरचे. इतका छान ब्लाऊज होता ना. ह्याचे स्लीव्ज आहेत ते लॉंग आहेत असे. आणि इथं बघा, आणि हा तो रेडीमेड होता आणि हा ब्लाऊज आहे तो त्याच्यावरती मी शिवून घेतलेला आहे. आणि त्याच्या अशा पफच्या स्लीव्ज आहेत बघा, बघू शकता तुम्ही, स्लीव्ज अशा पफ आहेत बघा. हे बघा, वेअर केल्यानंतर तर ते खूप सुंदर दिसत होतं. मी वेअर केलेलं पण आहे बघा, बघू शकता तुम्ही, खूप छान दिसत होतं. आणि पाठीमागं असे गोल गळा आहे आपला सिंपल, आणि त्याला असे नॉट बांधलेले आहेत. आणि हे स्लीव्ज आहेत ते पफ टाईपचे आहेत. तर ते दोन ब्लाऊज झाले त्याच्यावरचे. एक हा रेडीमेड होता तो असं लॉंग स्लीव्हचा, आणि हा आहे तो मी स्टिच करून घेतलेला आहे बघा, मस्त असा. तर ह्या साडीवरचा हा ब्लाऊज आहे बघा, दाखवते तुम्हाला मी. ही साडी भरपूर जणांना आवडली आहे ही साडी, तर खूप छान आहे बघा. आणि नेसल्यावर तर इतकी छान दिसते ना, खूप छान. दिवाळीला मी नेसलेली तुम्ही बघितलीच असेल, दिवाळीचा माझा व्हिडिओ नसेल बघितले तर नक्की बघा. आणि त्यामध्ये आहे बघा, ही अशी नेसल्यावर खूप छान दिसते. ही अशी डिझाईन आहे ह्याला, आणि इथं पण अशी डिझाईन आहे. आणि त्याच्यावरचा ब्लाऊज तुम्हाला दाखवते बघा मी. ती वेअर केल्यानंतर इतकी छान दिसते ना बास. हा असा ब्लाऊज मी शिवून घेतलेला बघा. त्याच्या मागची अशी डिझाईन आहे, बघू शकता तुम्ही, बॉटनेक टाईप असं मस्त दिसत होता वेअर केल्यानंतर. बघितलंच असेल तुम्ही, कुणी नसेल बघितलं तर नक्की माझा तो व्हिडिओ बघा दिवाळीचा. आणि हे असं स्लीव्ज असे लॉंग आहेत आणि त्याला ही अशी डिझाईन काही लावलेली नाही, ही साडीलाच डिझाईन होती आणि ते तसं ते ब्लाऊजला आहे. मग छान असा पाठीमागचा गळा आहे बघा, बॉटनेक गोल असं येतं आणि ही डिझाईन पण साडीलाच होती, बघू शकता तुम्ही. कसं वाटतं तुम्हाला माझा हा व्हिडिओ? जर आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केले त्यांनी व्हिडिओला नक्की लाईक करा. स्लीव्ज आहेत ते पोपच टाईप शिवलेले आहेत बघा, पाठीमागून असा हाताला स्लीव्ज, आणि छान वाटते वेअर केल्यानंतर. हे पण मी घातलेलं. आणि हे जे आहे ना हातात माझ्या ब्लाऊज, ही साडी मला माझ्या फ्रेंडने, म्हणजे माझी मैत्रीण आहे पल्लवी, तिने मला नेसवलेले बघा. म्हणजे मी आता गावाला आलेले बघा, त्यावेळेला तिच्या घरी गेलेले, मग तिनं मला ही साडी नेसवलेली. आणि ही साडी पण खूप छान आहे, तुम्ही बघितलीच असेल, मी नेसलेली भरपूर व्हिडिओमध्ये आहे. तर हा असा शिवलेला आहे बघा ब्लाऊज, छान असा आहे बघा, छान वाटते घातलं की मस्त आहे. बघू शकता तुम्ही. हे आता आजकाल ट्रेंडच होतं वाटतं ह्या साड्यांचं, त्याच्यापैकीच ही साडी सिम्पलच आहे साडी. त्याचा ब्लाऊज मी अशा प्रकारे शिवलेला आहे बघा. पाठीमागे असे नॉट लावलेले आहेत बघा, असे नॉट लावलेले आहेत, त्यामुळे डिझाईन खूप छान दिसते. ब्लाऊज एकदम सिम्पलच आहे, नॉट लावलेले असल्यामुळे खूप छान दिसते. मी अजून ही साडी वेअर केलेली नाही, तुम्हाला मी दाखवेन वेअर केल्यानंतर. बघू शकता तुम्ही. आणि स्लीव्ज मी लॉंगच व्हिडिओ बनवताना कसं होतं माहिती का, व्हिडिओ बनवायला एक असं शांत वेळ म्हणजे पाहिजे असतो, कारण कसं होतं लहान मुलं असतात तुम्हाला माहितीच आहे, म्हणजे मधूनच येतात आणि डिस्टर्ब करतात. ते म्हणजे काय बोलावं आणि काय नाही कोणाचा तो समजतच नाही. तर आता वेळच केली असेल अशा प्रकारे शिवलेला आहे बघा, छान वाटते हा पण. पुढच्या साईडला असा गोल गळा आहे बघा, बघू शकता तुम्ही. पुढच्या साईडला असं आहे आणि पाठीमागच्या साईडला अशी स्लीव्ज आहे याच्यामध्ये. कसं वाटतं तुम्हाला, जेणेकरून त्या माणसाला पण व्हिडिओ बनवायला ना तर जास्त समजतच नाही तुम्हाला. तर हा एक डिझाईन आहे बघा, साडीला मी वेअर केलेला.
आहे. हे बघा, हे असे आहे बॅक साईडचा स्लीव्ज आहे ती पाठीमागणे असं होते आणि स्लीव्जला हे अशा प्रकारे डिझाईन केलेली आहे. हे बघा, हे असं लेस लावलेली आहे बघा, किती छान असं असे स्लीव्ज आहे बघा. आणि पाठीमागणे असं आहे बघा, आणि पाठीमागणे असं आहे, किती छान असं दिसतं बघा. बॅक साईडचा गळा मस्त दिसते. स्लीव्ज पण बघू शकता तुम्ही, स्लीव्ज पण छान आहे अशा प्रकारे. हा स्लीव्जचा गळा आहे, नॉट बांधलेले आहेत ते. आणि स्लीव्ज आहेत बघा. स्लीव्जला मी साडी पण मी अजून वेअर केलेलं नाही, वेअर केल्यानंतर तुम्हाला दाखवेन मी. साडीला अशी स्लीव्जला अशी अशी बटणं लावलेली आहेत बघा, छान वाटते बघा डिझाईन, छान वाटते. बघू शकता स्लीवची डिझाईन स्लीव्ज आहे, छान आहे स्लीवची, छान आहे बघा. स्लीवला तुळशी देवाला वेअर करणार त्यावेळेस नक्की बघा, छान आहे बघा. असं पाठीमागून पाठीमागून असं गळा आहे बघा. आणि ते वेअर केल्यानंतरच समजते कसं दिसते ते, छान आहे असं मटका आकार आहे तिचा. आणि याची नेटची स्लीव्ज आहे बघा, बघू शकता तुम्ही, नेटचा आहे. बघून सांगा माझ्या ब्लाऊजचं कलेक्शन आणि डिझाईन छान आहे की नाही, छान दिसते बघा ही डिझाईन इथे, मस्त वाटते एकदम. कसं वाटतं तुम्हाला माझ्या ब्लाऊजचं कलेक्शन नक्की सांगा. असं डिझाईन केलेलं आहे, सांगा मला. हे बघू शकता तुम्ही, रेडीमेड ब्लाऊज घेतलेला आहे. बॅक साईडला पण अशी डिझाईन इथं भरलेली आहे, गोल डिझाईन आहे, खूप छान वाटते. गळ्याला पण अशी डिझाईन आहे गोल अशी.
छान असं लुक येऊ शकतो तुम्ही. कसं वाटतं हा माझा ब्लाऊज डिझाईन स्लीवचं पण खूप भारी बघा, हे कलर कॉम्बिनेशन वाटतं बघा. साडी मी दिवाळीला नेसली होती ना, खूप छान असा कलर येतो आणि असा फिरका कलर आहे, शेड्स आहेत त्यामध्ये, खूप छान दिसते, छान असा लुक येतो. डिझाईन असल्यामुळे मस्त वाटते. तुम्हाला माझी दिवाळीची साडी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. कशी वाटली? वेअर केलेलीच आहे दिवाळीच्या टाईमला. जर व्हिडिओ नसेल बघितला तर नक्की बघा, नक्की मला सांगा माझ्या डिझाईन कलर पण खूप मस्त आहे. छान आहे, अंगावर बसते. आणि मेन म्हणजे तिचा ब्लाऊज आहे तो मला खूप आवडला, रेडीमेड आहे तो. आणि असं बेल्ट आहे, छान वाटतं ब्लाऊज. माझ्या दिवाळीच्या साड्यांचं कलेक्शन कसं वाटतं ही साडी बघू शकता, छान वाटते ना? की साड्यांचं जे कलेक्शन आहे ते तुम्हाला मी नंतर दाखवेन. आता दाखवायचं म्हणलं व्हिडिओ खूप मोठा होईल आणि मधून अधून छकुलीसुद्धा यायला लागली, त्यामुळं आता काय ते पॉसिबल नाही. तर तुम्हाला मी नंतर दाखवेन तो व्हिडिओ करून. आणि माझा मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. ज्यांनी कोणी सबस्क्राईब केले माझ्या चॅनलला त्यांनी नक्कीच व्हिडिओला लाईक करा. जर व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या ब्लाऊजची डिझाईन कशी वाटली तुम्हाला आणि माझ्या दिवाळीच्या घेतलेल्या साड्यांचं कलेक्शन कसं आहे नक्की मला सांगा. तर चला मग भेटते पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय सगळ्यांना, घ्या काळजी.